नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 4 ते 5 दिवसापासून जत तालुक्याच्या या दुष्काळी पट्ट्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तालुक्यातील अनेक गावात दमदार पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आता चांगल्या पद्धतीनं सुखावलेला आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यात पावसाचा पत्ता नाही. त्यामुळे खरीपाचा व रब्बीचा हंगाम पूर्णपणे वाया गेल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. मात्र जून महिना सुरू होताच जत तालुक्यात वरुण राजा शेतकऱ्यांना पावला असून गेल्या 4 ते 5 दिवसापासून तालुक्यातील अनेक गावात दमदार पाऊस झाल्याने शेतकरी सुखावला असून अनेक शेतकरी आता पेरणीसाठी बी बियाणे घेण्यासाठी गर्दी करताना दिसत आहे. मान्सून पावसाची चाहूल लागल्यामुळे जत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी पेरणी पूर्व मशागत करून खरीप पेरणीसाठी आपली शेती सज्ज ठेवली होती. मान्सून पावसाने गेल्या 4 दिवसापासून चांगलीच हजेरी लावल्याने तालुक्यातील अनेक गावागावात आता पेरणीला सुरुवात झाली आहे. जत तालुक्यात खरीपाचे 78,210 हेक्टर क्षेत्र आहे. खरीप हंगामातील बाजरी हे प्रमुख हंगामी पीक आहे. बाजरीचे क्षेत्र 38,938 हेक्टर क्षेत्र असून या हंगामात तूर, मका, मटकी, मूग, भुईमूग, सूर्यफूल, उडीद आदी पिकांची पेरणी मोठ्या प्रमाणात केली जाते. शेतकरी भर उन्हात मशागतीच्या कामामध्ये गेल्या 2 ते 3 महिन्यापासून मग्न होता. नांगर मारणे, पाळी मारून जमीन स्वच्छ करणे आदी कामे शेतकऱ्यांनी गेल्या महिनाभरापासून केलेली आहेत. जून महिन्यात मग आता नक्षत्राचा पाऊस सुरू होतोय. त्यामुळे मशागतीची सर्व कामे उरकून शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत होता. आता गेल्या 4 दिवसापासून तालुक्यात अनेक गावागावात पाऊस पडल्यामुळे शेतकरी तालुक्यातील गावातील खत दुकानदाराकडे गर्दी करताना दिसत आहे. पेरणीसाठी बियाणे, खते, कीटकनाशके व इतर साहित्य खरेदी करण्यासाठी सध्या शेतकऱ्यांची जोरदार लगबग सुरू आहे. तालुक्यातील काही गावात बैलजोडीने पेरणी सुरू आहे, तर काही शेतकरी ट्रॅक्टरच्या माध्यमातून पेरणीला सुरुवात केलेली आहे. गतवर्षी महागडी बियाणे शेतकऱ्यांनी आणून मोठ्या प्रमाणात खरीप व रब्बीचा हंगाम पेरणी केली. मात्र पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे आतासुद्धा नशिबावर हात ठेवत अनेक शेतकऱ्यांनी आता बियाणे खते आणण्यासाठी कृषी दुकानासमोर गर्दी करताना दिसत आहेत. मात्र अनेक तालुक्यातील जे खत दुकानदार आहेत ते जादा दराने खत देणे, बनावट बियाणे देणे असा प्रकार सध्या सर्वत्र दिसत आहे. अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात तक्रारी केलेल्या आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने याकडे लक्ष देऊन व कृषी विभागाने लक्ष देऊन या खत दुकानदारांवरती कडक कारवाई करावी अशी मागणी या तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.